नवरदेव बी एस सी ॲग्री पण लग्नाला मुलगी नाही ॲग्री. नावातच गंमत आहे आणि पण विषय खोल आहे आणि तितकाच गंभीर आहे. पण ज्या पद्धतीनं सादरीकरण करण्यात आले आणि अर्थात जे आर्टिस्ट आपल्यासोबत आहेत इतके तगडे, त्यामुळे ते सा सादरीकरण भन्नाट असणार आहे आणि मला वाटतं ते इथपर्यंत पोहोचणार आहे.
हो, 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 निश्चित. कारण अ, राम खाटमोडे आणि विनोद वनवे यांनी अ, हा विषय मांडलेला आहे आणि अ, जरी त्यांचा पहिला प्रयत्न असला तरी तो निश्चित पहिला प्रयत्न वाटत नाही, इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी मांडणी केली. खरं तर गंभीर विषय आहे, पण त्यांनी मिश्किल अ, पद्धतीनं तो मांडला आहे. हलक्या फुलक्या स्वरूपात त्यांनी तो मांडलेला आहे. अ, कलावंतांची खूप उत्तम फौज आहे. निर्मिती मूल्यांमध्ये कुठेही तडजोड नाही आहे, त्यामुळे सिनेमा अगदी चकचकीत अ, दिसतो. दुसरं, आता आम्ही लाल चिखल नावाचं जे गाणं आहे आमचं, रॅप सॉन्ग, त्याला प्रचंड प्रतिसाद आणि त्या गाण्यातूनच एक खूप अ, च- चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आणि त्यामुळे खात्री आहे की हा चित्रपट रसिकांना खूप भावेल. अ, सव्वीस जानेवारीला अ, महाराष्ट्रभर हा सिनेमा प्रदर्शित होतोय. प्रजासत्ताक दिनाची सुट्टी आहे आणि सहकुटुंब सहपरिवार चांगला मराठी चित्रपट आणि अ, नववर्षाच्या सुरुवातीच्याच अ, टप्प्यातला आहे, त्यामुळे सर्वांनी आवर्जून पाहावा असं वाटतं.
पण रमेश, मला तुम्हाला इथे विचारावं असं वाटेल की सिनेमाच्या चित्रीकरणाच्या निमित्ताने तुम्ही गावागावात फिरता आणि बऱ्याचदा तुम्हाला अ, तिथली परिस्थिती तुम्ही जवळून पाहता. म्हणजे नुसतं ऐकणं शहरात राहून आणि आपण ते अनुभवणं पाहणं यात वेगळा फरक असतो, मोठा फरक असतो. हा जो विषय आहे सिनेमाचा, हा आजचा ज्वलंत विषय आपण असं म्हणू. आणि अ, असं एखादं उदाहरण पाहण्यात आलंय किंवा जवळून अनुभवलंय किंवा कोणी येऊन सांगितलंय जेव्हा तुम्ही अ, बोलता बोलता, असं काही आहे एखादा मला किस्सा याच- या संदर्भातला एखादा ऐकायला आवडेल.
हा एक येस. पहिलं तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की गावात अ, राहून तिथला प्रॉब्लेम, तर आम्ही सगळे तसे ग्रामीण भागातूनच आलेलो आहोत. मुळशी तालुक्यातले आहोत. आजही आमची नाव नाळ आमची गावाशी जोडली गेलेली आहे आणि शेती आपल्याकडे आजही केली जाते. आता अडचण समजून घेण्यासाठी तिथं असावंच लागतं का, तर असंही काही नाही आहे. दुसरा मुद्दा, पण किस्सा एक आहे. माझा एक मित्र आहे अनिल गद्रे नावाचा, बरं तो राहतो इंदोरमध्ये आणि त्याची शेती आहे आत्ता चोवीस एकर बागायती शेती आहे. कंप्लीट पाणी बिनी, म्हणजे त्याच्याकडे विहीर, कॅनॉल, पाणी पंचवीस फुटावर पाणी आहे. म्हणजे पंचवीस फुटावर पाणी मी म्हणतो हे शेतकऱ्याला जास्त पटकन कळेल की हां इतकं प इतकं पाणी आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो. त्यांनी इस्रायली डेव्हलप म्हणजे टेक्नॉलॉजी आणून डेव्हलपमेंट केलेली आहे आणि प्रचंड प्रॉफिटमध्ये चालणारा त्याचा व्यवसाय. आता हे तो गेली मी आ- मला चुकत नसेल तर आठ वर्ष झाली करतो. मग त्यांनी कलेक्टिव्ह फार्मिंग वगैरे, मग निसर्गचक्र सगळं आता हल्ली जे उलटं फिरलं आहे त्याला पर्याय म्हणून मग पॉली हाऊस आहे किंवा मग त्या प्रकारची पिकं घेतली की जर का समजा खूप पाऊस पडला तरी नुकसान कमी होईल, अशा पद्धतीचं तो करतो. पण तुला सांगायला इतकं मला वाईट वाटतंय, त्याच्याशी कोणी पोरगीच लग्न नव्हती करत.
लग्नाला तयार नाही.
नाहीच, नाही नाही. ते चांग बरं, तिची पिढीजात शेती आहे, म्हणजे प खापर पंजोबा पंजोबा वडील सगळे शेती करतात. बरं घरदार तर म्हणजे अरे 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 नजर लागेल असं घर आहे.
हं, हं, हं.
नाहीच म्हटली पोरी,
गावाकडच्या मुली पण नाही, ज्या गावात
ना कस नाही नाही नाहीच करायचं म्हणले, शेतकऱ्याशी लग्न नाही करायचं. मग या म्हणजे आता वाईट वाटतं हे सांगण्यासाठी तुला सांगतो, त्याचं शिक्षण बी एस सी ॲग्री तो घेतलेला आणि त्यांनी एम बी ए केलं होतं. त्यांनी काय केलं माहिती आहे त्या बिचाऱ्यांनी? आत्ता मागच्या दोन वर्षापूर्वी तो तिकडून इकडे आला, शेती करतोच, फक्त शिक्षण त्यानंतर आला आणि एका कंपनीमध्ये जॉब धरला. त्याला बावन्न हजार रुपये तिथं पगार. तो बावन्न हजार रुपये तो लोकांना पगार देतो बरं का <laughs> दर महिन्याला. म्हणजे वर्कर नाही का, ट्रॅक्टर बिक्टर असं धरून लाखांनी पगार देणारा माणूस काय करत होता, बावन्न हजाराची नोकरी करत होता, प्रोफाईल वाढवला आणि त्याचं लग्न ठरलंय आत्ता मागच्या महिन्यात. म्हणजे त्याला हे खोटं दाखवावं लागलं.
ही शोकांतिका म्हणावी लागेल खरं तर, ही मोठी शोकांतिका.
शोकांतिकाच आहे ही, ही शोकांतिका. हां, त्याला दाखवावं लागलं खोटं सगळं. म्हणजे शेतकरी आहे म्हणून जर लग्नाला मुलगी देत नसेल, बरं प्रॉपर्टी पाहिजे तुम्हाला, म्हणजे हे वाईट काय अजून.
हो.
हा किती जमीन आहे? हा आमची आहे पंधरा एकर. अच्छा, पंधरा एकर जमीन पाहिजे. म्हणजे पाहायला जातात तेव्हा हे विचारतात की तुमची जमीन किती आहे, जुमला किती आहे, हे सगळं विचारतात.
बरं.
पण ती प्रॉपर्टी म्हणून पाहिजे, ती शेती करणारी नाही, तुम्ही ती दुसऱ्यांना द्या करायला, नाही तर ती विका आणि असं करा शहरामध्ये कुठेतरी one B H K two B H K flat विकत घ्या, तिथं कुठेतरी पाच पन्नास हजाराची नोकरी करा, ती चालेल. शेतीतनं येणारं उत्पन्न आलं तर आलं, खाऊ, ही मानसिकता झाली आहे. पण मुली नाहीच म्हणतात. आणि हीच नेमकी गोष्ट, आणि ह्याच्यावरचं सोल्युशन म्हणेन मी खरं तर rather B S C agri म्हणजे नवरदेव बी एस सी ॲग्री जो रामचंद्र खाटमोडे नी दिग्दर्शित केलेला आणि विनोद वनवे आणि त्यांनी मिळून लिहिलेला जो सिनेमा आहे, सव्वीस तारखेला जो रिलीज होईल, त्याच्यात नेमकं हे मांडलंय. ही वस्तुस्थिती आहे, विदारक आहे पण वस्तुस्थिती आहे. पण आपण काय केलं, आपण ते रडत बसण्यातले आपलं हे नाही ना, तर त्या म्हणलं दुःख द्यायचं. एखादं काय म्हणतात हल्ली, तीनशे रुपयाचं तिकीट काढायचं राव तुझं आणि तिथं जाऊन टेन्शन घ्यायचं आणि घरी जायचं का. म्हणून हा सिनेमा इतक्या हलक्या फुलक्या पद्धतीनं त्यांनी केला आहे. त्यांनी एंटरटेनमेंट आणि प्रबोधन अशा दोन्ही गोष्टींचा फार मस्त सांगड घातली आहे आणि त्या पद्धतीने हा सिनेमा जातो. तुम्हाला बघायला नक्की धमाल येईल.
मकरंदजी, मला इथे विचारायचं आहे, जसं रमेशनी आता त्यांनी सांगितलं आपल्याला, तो किस्सा सांगितला की अशा पद्धतीचं एक अनुभव त्यांना आला. पण मला असं विचारायचं आहे की आपण जेव्हा न्यूज चॅनल्स पाहतो किंवा आपल्याला जे दाखवलं जातं की एखाद्या शेतक एखादा शेतकरी त्याला देवाज्ञा झाली आणि मग त्याच्या मागे त्याचं कुटुंब राहिलंय. मग त्यांची अशी दशा दाखवतात आपल्याला, की कुठेतरी मुली घाबरत असतील का बाबा हे असं होतंय, हे असं झाल्यावर असं होतंय, हा शेती करत होता तर. मग त्या ती बाजूही आहे. मग ती कुठे भीती आपल्यात आहे का, की ती त्याच्यामुळे ते तसं घडतंय? तशा पद्धतीचं एक समस्या असं आपल्या पुढे समोर उभी राहिली आहे, की अ, इतकं विदारक ते दाखवलं जातं.
हे बघ, कसं आहे की समाज म्हणताना आपण सगळ्यांनाच एकत्र धरतो की नाही?
हं, हं.
समाज म्हणजे आपण सर्व.
हं.
शेतकरी हा पण आपल्या समाजाचाच भाग आहे ना.
हो.
आता त्यांच्यावरती अवस्था का आली, कशी आली ह्याच्यावर सातत्याने फक्त बोललं जातं, पण ठोस कृती, काहीतरी खूप चांगली पावलं, सकारात्मक पावलं असं थोडं अभावानं आणि कमी प्रमाणात आढळतं.
हं. हं, हं.
तर ही समस्या वाढीस लागेल की नाही? आता एक नवीन समस्या तुला सांगतो, तू शहरात आहेस, तुला माहीत नाही. आता ऊस तोडणी कामगारांच्या ज्या यंग मुली आहेत, बायका आहेत, तर बीड जिल्ह्यामध्ये गर्भाशयाची पिशवी काढण्याचं प्रमाण वाढलंय.
हं, हं, हं. हो. हं. माहिती आहे. हो.
आता ही चिंताजनक गोष्ट नाही वाटत आपल्याला? जर ती वाटली नाही तर समाज म्हणून आपला काय उपयोग आहे? मग आपला समाज कितपत आहे? आम्ही दररोज बघतो, माझी मी राहतो ती बिल्डिंग आणि आजूबाजूच्या पाच बिल्डिंग, मार्केट, शाळा एवढाच समाज असतो का? तो आजूबाजूला आहे, आपल्या भोवताली आहे आणि त्याच्यावरच्या समस्या निश्चितपणे आपणच त्या समस्यांवर मात केली पाहिजे.
हं. हं.
ह्या सिनेमामध्ये फक्त प्रश्न नाही मांडला, प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे, आशावादी शेवट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हं.
एकीकडे सिनेमा हा समाजाचं प्रतिबिंब आहे असं मानलं जातं किंवा म्हणतात, तर त्या पद्धतीनं एक आशावादी प्रयत्न करून बघितलेला आहे या जोडीने.
हं. हं.
पण समाज म्हणून आपल्यालाच विचार करणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्यांना सामावून घेणं सुद्धा गरजेचं आहे.
हं. हं, हं.
आणि हा म्हणतोय तसं चंगळवादी जीवनशैलीचं आता जास्त हे म्हणजे बघ की खेड्यापाड्यामध्ये एखाद्याची दोन एकर कोरडवाहू जमीन असेल तर तिथे उत्पन्न किती होतं वर्षभरातनं?
हं.
वीस पंधरा वीस हजार, पंचवीस हजार रुपये. पण तेच जर कुटुंब शहरात आलं, अगदी छोट्याशा चाळीत राहिलं, घरातले चारही मेंबर कुठल्या तरी सोसायटीत घरकाम करत असतील, दोन मुली आहेत, नवरा बायको आहेत, नवरा वॉचमन म्हणून काम करतो, म बायको घरकाम करते, मुली पण घरकाम करतात, चाळीस पन्नास हजार रुपये महिन्याच्या महिन्याला मिळतात.
हं. हं, हं. हं.
आता हे सहा लाख रुपये होतात वार्षिक, आणि सहा लाखात त्यांना ते छोट्याशा जगण्याची सवय आणि आनंद होतो ना, कारण शहर बघायला मिळत असतं, टी व्ही, फ्रीज, ज्या काही चैनीच्या गोष्टी आहेत त्या विकत घेता येऊ शकतात. पण तेच खेडोपाडी आपण आणि माध्यमांनी सुद्धा ग्रामीण समाजजीवन हे तसं साईडलाईन केलेलं आहे ना गं. त्याच्यावर भाष्य कुणी करायचं आणि त्याच्यावर उपचार कुणी करायचे? म्हणून या सगळ्याचा गंभीरपणे विचार करणं गरजेचं आहे. आता ह्यांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे, ती काही त्यांनी रचून नाही सांगितलेली. असे असंख्य गदरे आपल्या समाजामध्ये आता सध्या आहेत, पण त्या सगळ्याच गदरेंना काही नोकरी नाही पकडतायत. पण त्यातून तयार होणारा असंतोष, त्यातून बिघडणारा समाजाचा समतोल, ह्याच्याकडे कुणी बघायचा हा मूळ प्रश्न आहे.
बरोबर. अ, रमेश, गावाशी आणि शेतीशी अजूनही किती नाळ बांधली गेली आहे, किती तिथे जाणं होतं किंवा तिथे असं म्हणतात ना, जसं आता तुम्हीच एक उदाहरण दिलं की जमीन जुमल्याविषयी विचारलं जातं, प्रॉपर्टी किती आहे तुमची तिथे, तर तुमची स्वतःची किती अजूनही, कारण आता सिनेमाच्या शूटिंगच्या निमित्ताने ऑफकोर्स आपल्याला मुं-, शहरात राहणं कंपल्सरी आहे, अ, पण तरीसुद्धा अजूनही की गावाकडे आणि शेतीकडे किती लक्ष आहे, किती ते होतं काम करणं आणि काय त्याचा आनंद घेणं किती होतं?
हां, आमच्या शंभर टक्के आनंद पुरेपूर घेतो त्याचा, कारण शंभर टक्के आनंद पुरेपूर घेतो. आणि सुदैवाने आमचं गाव जवळ असल्याकारणाने जाणं येणं होतंच. शेतीचं म्हणशील तर आमच्याकडे फक्त भात होतो, कारण डोंगराळ जमीन आहेत सगळ्या, खाचरं असतात, तिकडं वेगळी पिकं होत नाहीत. अगदी ज्वारी म्हणजे हार्डली ज्वारी थोडीफार, पण नाचणी जास्त करून ज्वा हेच तांदूळच, बाकी मग पावटा बिवटा घेवडा हे जे काही हे, त्यामुळं अशी मोठ्या प्रमाणात शेती होत नाही. पण दरवर्षी न चुकता लावणीला असतोच. एक खाचर आपल्या वाट्याचं असतं. आमच्याकडे नियम असा आहे की तुमच्या वाट्याचं एक खाचर आहे ते तुम्ही तुम्हीच लावायचं. मग अख्खी फॅमिली सगळे बरमुडा बिरमुडा घालून तिकडं बायका पोरं आई बी सगळे, आणि लावणीला जातोच. मग नंतर जोडणी आली, वाढल्यानंतर जोडणी आली, मग त्या कणग्या करून ठेवणं आलं. ही नाळ अजूनही आपली टिकून आहे. आणि जमीन जुमला आमच्याकडे खाचरा असल्यामुळे एकरातली शेती नाही आहे, तशी कमी आहे, पण त्या कामाचा पुरेपूर आम्ही आनंद घेतो, एकदम पुरेपूर आनंद घेतो.
शेतीच्या कामात.
आता आऊत धरायची गंमत कोणाला सांगणार? असलं एवढं गुडघ्यावर चिखलात मारायला ते बैल बिल तिकडं असतात, आणि ते आऊत धरणं सोपं नसतं. पहिले वडील बिडील चिडायचे, तुला काय कळतं का बावळ्या, कारण आपण पडायचोच.
हम्म, बरोबर.
ते टेक्निक आहे, ते तिथं ती गडबड करून नाही चालत. हा मला येते की बैल काय नुसतं असं धरायचं असतं ना, मग जाईन की सरळ. अरे नसतं बाळा ते तसं. म्हणजे जेव्हा आपण पडतो तेव्हाच ते कळतं, तेव्हा मग मग ते आऊत धरणं एक वेगळी गंमत असते. कधीतरी तुम्ही येऊन बघा, आऊत धरणं लय इंटरेस्टिंग प्रकार आहे. आता आमच्याकडे पूर्वी नव्हतं, पण कोकणात ती पद्धत होती. आता आमच्याकडे पण दोरीवरती भात लावतात, म्हणजे दोरीच्या लाईनिंग करून. नाही तर आम्ही पहिला अंदाजानेच लावायचो, एक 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 लाईन अशी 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 घेत घेत जायचं, मागे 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 जायचं. पण आता दोरीवर लावतो, कारण नंतर असं कळलं की दोरीवर जेव्हा भात लावतो तर तो जो डिस्टन्स राहतो त्याने उत्पादन जास्त होतं, आणि हे जवळजवळ लावल्याने बऱ्याचदा खराब होण्याचे चान्सेस असतात. सो त्याचा आम्ही त्या त्यावेळेला पावसाळ्याचं जेव्हा पाणी पुरेपूर येतं तेव्हा त्याचा आनंद मजबूत घेतो शेतीचा आजही.
अ, मकरंदजी तर आम्हाला माहिती आहे, म्हणजे गावाशी तुमची पक्की नाळ बांधलेली आहे, कारण अ, तुम्ही बऱ्याच मुलाखतीतनं याआधी सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या अ, ग्रामीण भागातनं आलात आणि कशा पद्धतीनं स्ट्रगल करत इथे हे झालात. पण अजूनही तुम्ही अ, सामाजिक कार्य म्हणा किंवा काय म्हणा, तुमच्या त्या कार्यातून तुम्ही कनेक्टेड असता. मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की शेतीची का कामं तुम्ही आधी किती एन्जॉय केली आणि आता मला वाटतं तसं होत नसेल.
अ, बघ, <clears throat> माझी माझ्याकडची शेती म्हणजे माझ्या आजोबांची बिडकीनला आधी शेती होती. दहा एकर शेती, ती कोरडवाहू सगळी. मग नंतर वाटण्या झाल्या, त्यामध्ये मग वडिलांनी आमच्या बहिणीच्या लग्नात ती विकली शेती. नंतर मी पैठणखेडा म्हणून जवळ एक गाव आहे, तिथं सात साडेसात एकर जमीन घेतली. पण ते कसं होतं, कोरडवाहू जमिनीमध्ये तुम्हाला फार काही स्कोप नसतो. कपाशी, ज्वारी, बाजरी या पलीकडं फार पिकं येत नाहीत. दुसरं असं की मी फार लवकर शहरात आलो, म्हणजे वयाच्या एकविसाव्या वर्षी मी शहरात आलो. तर तेव्हापासनं मग मला शहरी आपल्या इकडे स्वतःचं अस्तित्व तयार करणं ही फार मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. त्यामुळे मग माझा तसा फेरफटका कमी झाला आणि मग मी शहरात जास्त रमलो. पण मला नातेवाईक बरेच अजूनही शेतीतले आहेत, शेती करतात, त्यामुळे मला त्या समस्या जवळून माहिती आहेत.
बरोबर. आणि आत्ता मला म्हणजे आता इतके वर्ष रमेश आहे आणि तुम्ही बरेच वर्ष सिनेमे करताय आणि एक तो makrand anaspure म्हटलं की तो एक बाज असायचा, म्हणजे शेती आणि त्या लँग्वेजचा टोन ऑफ लँग्वेज आम्हाला सवय झालेली. मराठी सिनेमांमधनं हे विषय मांडले आहेत याआधी देखील, पण हा जो विषय आहे अशा पद्धतीचा मला वाटतं आत्तापर्यंत आत्ता त्याची एक जागृती आली की बाबा हा मांडायला हवा, कारण हे आता खूपच सिरियस होत चाललंय काहीतरी. त्यामुळे हा समाजात विषय आता बोलला जातोय, उघडपणे बोलला जातोय, आधी बोलला जात नव्हता इतक्या उघडपणे. त्यामुळे हा जो बदल होतोय सिनेमांचा की बऱ्या एका वेगळ्या पद्धतीने तो मांडणं, कारण मग शेवटी झालं की तेच तेच आलंय, तेच तेच आलंय, रटाळ तेच तेच दाखवतात, पण आत्ता हा विषय दाखवतात, म्हणजे एखाद्या कथानकाला एक ठोस मुद्दा आहे त्याच्या मागे एक की बाबा हे आम्ही दाखवतोय. तो हा जो बदल आहे याविषयी तुमच्याकडनं ऐकायला आवडेल, कारण आत्तापर्यंत आपण जे सिनेमे पाहिले मराठी सिनेमे आणि आत्ता जे बदल होत आहेत हळूहळू, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हे बघ, आशयघन सिनेमा हा पहिल्यापासूनच आपल्याकडे आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. दर कालखंडामध्ये असं होतं की बऱ्या वाईट सिनेमांचं प्रमाण असतंच आणि ते कुठलीही तू चित्रसृष्टी घेतली तरी तिथेही तेच चित्र आहे. म्हणजे एकीकडे म तोंडातली सिगरेट पडू न देता सातशे जणांना मारणारा नायकही आपण स्वीकारतोच ना. आता ते सातशे जण मरत असतात का, याची सिगरेट पडत नाही आणि हा टप्पा मारतो सगळ्यांना. बरं, मोजून तीन माणसं पुरेसे नाहीत का होणार त्याला?
दोघांनी दोन पाय धरले नाही, एक दोघांनी दोन हात धरले तर तो कोणीही असला किती पैलवान तरी तो मरेल की. पण सिनेमा म्हणून, रंजन म्हणून मला आपलं तेवढ्यापुरतं प्रेक्षक म्हणून बघताना मी इतक्या जणांना मारतोय ही एक सुप्त इच्छा जी असते ती पूर्ण होत असते. पण आशयघन सिनेमे जे आहेत, आता काय झालंय की आशयघनता आधीपासून आहे ती नाही असं नाही, उलट जुन्या काळामधले आशयघन सिनेमे खूप चांगल्या पद्धतीनं, आणि तेव्हा तर तंत्रज्ञानही मर्यादित होतं. पण आता काय झालं, आता तंत्रज्ञान खूप मोठं झालंय, पण त्या तंत्रज्ञानात बऱ्याचदा आशय हरवून जातो असंही आपण पाहतो चित्र. म्हणून बघ अगदी दोन दोनशे कोटी बजेट असलेले सिनेमेसुद्धा इतक्या जोरात पडतात की त्याचा आवाज चहूकडे घुमतो. पण काही सिनेमे असे असतात की कमी बजेटमध्ये पण स्ट्रॉंग आशयाचे असतात आणि ते लोक डोक्यावर घेतात. तर त्यामुळे हे सातत्याने होत राहणार. पण अलीकडच्या काळात ही नवीन पिढी, म्हणजे माझी जी पिढी आहे किंवा म पिठ्याची जी पिढी आहे, आम्ही तीन दशकामध्ये हे स्थित्यंतर पाहिलेले लोक आहेत. म्हणजे जेव्हा गॅजेट्सच नव्हते तेव्हापासूनच आम्हाला माहिती आहे ना की प्रेमपत्र चिठ्ठ्या कशा पोहोचवायच्या, असे आमचे तिथले उद्योग असायचे तारुण्यातले. लहानपणीच्या खेळामध्ये सायकलचे टायर ट्यूब कापून त्याचे गोल करून त्याचे बॉल तयार करून खेळणारी पिढी आहे आमची. पण ह्या तीन दशकामध्ये जे काही ग्लोबलायझेशनचं वादळ आम्ही पाहिलं, त्यामध्ये अगदी पेजरपासून त्या वरवंट्यासारख्या फोनपासून आजचे अगदी छोटे अँड्रॉइडपर्यंत आम्ही सगळं पाहत आलो. म्हणजे माझ्या मुलाने प्रश्न विचारला होता मला की बाबा तुमच्या लहानपणी कुठला गेम खेळायचा तुम्ही मोबाईलवर? तर मी म्हणलं आमच्या काळात मोबाईल नव्हते, तर त्याला खरं नव्हतं वाटलं. तो म्हणला हा काहीतरी फेकतोय आपल्याला. पण हे तीन दशकं आम्ही हे पाहत आलोय. तर त्यामुळे आता काय झालंय का, आता जरी गती वाढली जगण्याची तरी सुद्धा संवेदना थोडी कमी होत चालली. आता कसं होत चाललं की आता तुम्ही पटकन हलक्या कानाची होत चाललात. त्या सोशल मीडिया दुधारी शस्त्रासारखं आहे. त्यामध्ये एखाद्याविषयी कुठली तरी बातमी वाचली की आपल्याला वाटतं हा ह्यानी असं केलं, पण ह्यानी असं केल्याच्या अगोदर त्यांनी ते नक्की केलंय का हे तुम्ही का पाहत नाहीत, याची खात्री का? आणि पूर्वी होतं ते. पूर्वी बघ कोणाविषयी कुणी सांगायला गेलं एखाद्याला, तो आज असं केलं बरं त्याने, हो बर बर, तो समोरचा माणूस आधी बर बर म्हणायचा, मग नंतर तो खात्री करून घ्यायचा की त्यांनी खरंच असं केलंय. आता ती पद्धत गेली आहे. आता आपण एकमेकांवरचा अविश्वास वाढत चालला, एकमेकांविषयीचा कडवटपणा वाढत चालला, उगाचच आपल्याला राग येतो.
आता ते बघ तू त्या सोशल मीडियाचं, म्हणून मी म्हटलं दुधारी शस्त्रासारखं. एखाद्याने कुठल्या तरी पर्यटन स्थळावरचे फोटो टाकले की तिकडे गेलंय का माकड, असं एक मनात भाव उमटणं हे किती चूक आहे. किंवा तुमचं आयुष्यही तुम्ही सार्वजनिक करणं हे कितपत योग्य आहे हे मला माहिती नाही.
हां, पर्सनल आयुष्य.
हा ज्याचा त्याचा सापेक्ष प्रश्न आहे, ज्यानं त्यानं ठरवावं ते. पण मी तरी त्या गदारोळात नाही अजून, म्हणजे आमच्या पिढीने अजून ते थोडंसं काही प्रमाणात हे केलेलं आहे.
या सिनेमात दोघांनाही तो प्रश्न असेल, या सिनेमात तुमच्या व्यक्तिरेखेला या वेळेला कशा पद्धतीनं एक छान, अ, एक, अ, पद्धतीनं तो प्रेझेंट करण्यात आली ती व्यक्तिरेखा?
मिश्रण आहे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की विनोदी सिनेमा येतो, आपण विनोदी काम करतो, पण ह्या सिनेमात सर्व शेड्स मला दाखवता आल्या. त्यामध्ये बापाची पण शेड आहे, त्यामध्ये थोडीशी तुम्हाला गंभीर करणारी शेड आहे, अंतर्मुख करणारी शेड आहे, मिश्किल विनोद पण आहेत. त्यामुळे सर्वसमावेशक अशी एक भूमिका, तर त्यामुळे त्याचा जास्त आनंद आहे.
रमेश?
माझंही काहीसं असंच आहे, पण मी मुलाची भूमिका केली मोठ्या म्हणजे भावाची. तो थोडा तुसडा दाखवला आहे आधी. बायको असते, दोन मुली आहेत, त्याचा त्याला एक राग असतो, ते वाटेल तसं बोलत असतो. पण जशी जशी परिस्थिती बदलत जाते, वडील म्हणजे काही गोष्टी सांगतात, बाळा असं नसतं रे, असं नको वागत जाऊ. हळूहळू त्याच्यात बदल होत जातो. असं एक ते कॅरेक्टर आहे, पण भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं कॅरेक्टर आहे. तुम्ही आता सव्वीस तारखेला बी एस सी ॲग्री, नवरदेव बी एस सी ॲग्री हा सिनेमा आता खरं तर नक्की बघाच.
निश्चित. आणि आम्ही, अ, सगळे का उत्सुक आहोत, कारण टीम, अ, असं म्हणतात कॉन्टेंटसोबतच ते सादरीकरण करणारी टीमही तितकीच तगडी असावी लागते आणि, अ, अभिनयाच्या माध्यमातून मी म्हणते, आणि तशीच टीम आहे. आणि, अ, नवरदेव बी एस सी ॲग्री हा सिनेमा जसं ते म्हणतात, जसं सव्वीस जानेवारीला सिनेमागृहात जाऊन पहा.